तर मित्रांनो, महाविकास आघाडीकडून एकत्र निवडणूक लढवणाऱ्या काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार या पक्षांनी लोकसभा निवडणुकीत चांगली कामगिरी केली. त्याचीच पुनरावृत्ती ही करण्यासाठी आता महाविकास आघाडीने जागावाटपाचा गुंता सोडवण्याला प्राधान्य हे दिलेले. तर मग याच दरम्यान मविआचा जागावाटपाचा फॉर्म्युला ठरला असल्याचं वृत्त समोर येते. मग विधानसभा निवडणुकीत यांचा फॉर्म्युला कसा असेल याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर sharad pawar, uddhav thackeray, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, जयंत पाटील, संजय राऊत या महाविकास आघाडीतील महत्त्वाच्या पक्षांच्या नेत्यांची ही बैठक शनिवारी पार पडली. त्यानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत महाविकास आघाडी एकजुटीने विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं तिन्ही पक्षांच्या नेत्यांनी स्पष्ट केले. तर मग शनिवार झालेल्या मविआच्या पत्रकार परिषदेपूर्वी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बैठक झाली. तर या बैठकीमध्ये जागा वाटपाच्या फॉर्म्युल्याबद्दल चर्चा केल्याची माहिती समोर येते. तर या सोर्सेसकडून मिळालेल्या माहितीनुसार बैठकीत अशी चर्चा झाली की सर्व पक्षांच्या विद्यमान आमदारांच्या जागांव्यतिरिक्त इतर कोणत्या जागांवर कोणत्या पक्षाची ताकद ही किती आहे याची चाचपणी मविआतील प्रत्येक पक्ष करणार आहे. तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही मतदारसंघ, मुंबईतील काही मतदारसंघांमध्ये काँग्रेसची ताकद आहे तिथे काँग्रेसला जास्त जागा दिल्या जातील. तर कोकण, मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील काही मतदारसंघांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद आहे. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागांमध्ये ताकद आहे. त्यामुळे जिथे त्यांची ताकद आहे त्या जागा राष्ट्रवादीला ह्या दिल्या जाण्याची शक्यता आहे. तर मग महाविकास आघाडीत कोणाला किती जागा हे पाहिलं तर सोर्सेसने दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकणाऱ्या काँग्रेसला विधानसभेच्या जागा वाटपात जास्त जागा दिल्या जाऊ शकतात. यात काँग्रेसला शंभर ते एकशे पाच जागा दिल्या जाण्याची शक्यता आहे. तर uddhav thackeray यांच्या शिवसेनेला नव्वद ते पंच्याण्णव जागा दिल्या जाण्याची शक्यता आहे. तर sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला ऐंशी ते पंच्याऐंशी जागा हे मिळू शकतात अशी माहिती समोर येते. तर महाविकास आघाडीतील एका नेत्याच्या हवाल्याने वृत्तात म्हटलेले आहे की लोकसभा निवडणुकीच्या या जागावाटपात सांगलीमध्ये जी चूक झाली ती यावेळी टाळण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. जिंकून येण्याचा निकष हा ठेवूनच जागावाटपाचा प्रयत्न केला जाणार आहे. त्यामुळे एकूण पाहिलं तर मग अशा काही प्रकारे मविआचा जागावाटपाचा फॉर्म्युला हा ठरला आहे असं काही म्हटलं जाते. त्यावर तुम्हाला काय वाटते? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, याशिवाय सध्या पाहिलं तर रवींद्र वायकर यांच्यावर ई व्ही एम हॅक करून जिंकण्याचा आरोप हा केला जातोय. मग अशात हे प्रकरण काय त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.